नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाने कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी झेंडूची सीझनेबल लागवड करतायत, काही शेतकरी सणा समारंभाला झेंडूची लागवड करत असतात, काही शेतकरी गणपतीसाठी असेल, काही शेतकरी दसऱ्यासाठी असतील, तर काही शेतकरी दिवाळीसाठी सुद्धा झेंडूची सीझनेबल लागवड करत असतात. बऱ्याच वेळा काय होतं, शेतकऱ्यांना ज्यावेळेस झेंडूची रोप पाहिजे असते त्यावेळेस रोप भेटत नाही. शेतकरी मित्रांनो, मी आज आलो आहे विकास हायटेक नर्सरी पिंपळवंडी या ठिकाणी आणि माझ्या मागे तुम्ही पाहू शकता की 1000 स्टॉकमध्ये इथं रोप 12 महिने उपलब्ध असतं. म्हणजे बुकिंग असेल किंवा विदाउट बुकिंग असेल, कंटिन्यू रोपांचा सप्लाय हा कंटिन्यू चालू असतो. आणि या नर्सरीमध्ये किती प्रमाणामध्ये रोपं बनली जातात, कोणकोणत्या व्हरायट्या या नर्सरीमध्ये बनवल्या जातात किंवा यांचा मागणीनुसार रोपं बनवले जातात का, बुकिंग किंवा विदाउट बुकिंग रोपं कशी पुरवली जातात किंवा शेतकऱ्यांची सर्व्हिस आहे नर्सरीमधली झेंडूच्या रोपांची असेल किंवा अदर काही रोपांची असेल तर ते सर्व्हिस कशी पुरवली जाते, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव मोहनीश महेश पवार, विकास हायटेक नर्सरी, पिंपळवंडी, जुन्नर, पुणे.
मला सांगा, आपल्या विकास हायटेक नर्सरीमध्ये जी झेंडूची रोपं बनवतात, मागाशी सांगितले की बा 12 महिने इथं झेंडूचं प्रोडक्शन किंवा रोपं बनवले जातात. तर रोपं बनवत असताना महत्त्वाचा विषय आला की शेतकरी ज्यावेळेस तुमच्याकडून रोपं परचेस करतोय, महत्त्वाचा विषय आला की क्वालिटी. जर क्वालिटी असेल तर तुमच्याकडून तो परचेस करणार आहे. मग तुमच्या नर्सरीमध्ये जी प्रत म्हणतो आपण रोपांची प्रत किंवा जी क्वालिटी, ही क्वालिटी मेंटेन कशी केली जाते?
बघा, सगळ्यात महत्त्वाचं तर शेतकऱ्यांना क्वालिटी रोप असेल तरच ते पसंत पडतात, बरोबर आहे.
बरोबर बरोबर आहे.
सगळ्यात महत्त्वाचं रोपांच्या क्वालिटीमध्ये त्याचं बी बियाणं असू दे, ते चांगल्या प्रतीचं वापरलं पाहिजे, तेच आपण यूज करतो.
बर बरोबर.
त्यानंतर त्याचा दुसरा महत्त्वाचा पार्ट म्हणजे जे कोकोपीट, त्यासाठी कोकोपीट जे यूज केलं जातं ते पण आपण चांगल्या प्रतीचं वापरतो, जे हायजेनिक असतं.
बरोबर आहे. बर.
त्यानंतर आपण त्याला वेगवेगळ्या ट्रीटमेंट देतो, ज्यावेळी ते वॉश करणं असू दे, त्यानंतर त्यामध्ये अनेक मायक्रोन्युट्रिएंट्स किंवा जैविक बुरशीनाशक जे आपण यूज करतो.
बरोबर आहे. बर बर बर.
त्यानंतर ज्यावेळी त्याला आळवणी फवारणी होते, बरोबर, ते पण आपण त्याचा AC pH maintain करूनच करतो. त्यामुळं आपल्या रोपांना जी स्टंप त्यांचा जी काडी असते ती पण चांगल्या प्रतीची येते, जाडमध्ये येते आणि ग्रीनरी एक नंबर येते.
बर. बरोबर.
त्यामुळे आपली क्वालिटी चांगली एक नंबर.
बर बर. आता मला सांगा, नर्सरीमधनं जी रोपं बनवली जातात, बरोबर, की तुमच्याकडे जी रोपं बनवली जातात तर त्यामध्ये बुकिंग आणि विदाऊट बुकिंग दोन गोष्टी असतात.
बरोबर.
काय होतं, शेतकऱ्यांना कधी कधी अर्जंटली रोपं लागतात, गणपतीला रोपं लागतात, काही ना दसऱ्यासाठी झेंडूची लागवड करायची असते किंवा काही ना दिवाळीसाठी अर्जंटली रोपं मिळत नाही, मानवाची जी व्हरायटी पाहिजे ती भेटत नाही. मग आपल्या कधी सिस्टम नर्सरीमध्ये कशी राबवली जाते आणि शेतकऱ्याची सप्लाय, हा सप्लाय कसा दिला जातो?
बघा, सगळ्यात महत्त्वाचं तर आपल्या इकडे बुकिंग आणि विदाऊट बुकिंग या दोन्ही पण सिस्टम अवेलेबल आहेत.
बरोबर आहे.
शेतकऱ्यांना अर्जंट जरी लागणार असेल तर आपण त्यांना ते पोच करतो, बरोबर आहे.
बर बरोबर.
कसं असतं, काय काय वेळा बुकिंग करूनच त्यांना रोपं काय काय नर्सरीमध्ये भेटली जातात ना. आपल्या इथं तसं नाही शेतकरी मित्रांनो, तुम्ही कधी फोन करा, कधी ऑर्डर तुमची द्या, तुम्हाला पोच सेवा ही नर्सरीकडून आपल्या भेटली जाईल.
आता मला सांगा, दसऱ्यासाठी किंवा दिवाळीसाठी पुढं जी शेतकरी आता झेंडूची रोपं लावणार आहे, कोणकोणत्या व्हरायट्या किती स्टॉकमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहेत?
बरोबर. बघा, आपल्याकडे dream yellow आहे, तसाच यश येलो आहे, श्रावणी येलो आहे. त्याचप्रमाणे जर ऑरेंजमध्ये म्हटला तर आपल्याकडे यश ऑरेंज आहे जो हायब्रिडमध्ये, आणि कलकत्ता सेगमेंटमध्ये आपल्याकडे प्राईम ऑरेंज आहे आपला.
बर बर बर
आणि ह्या ज्या व्हरायटी आहेत त्या आपल्याकडे हजारोच्या स्टॉकमध्ये अवेलेबल आहेत.
बर.
शेतकरी कधी येऊन ते घेऊन जाऊ शकतात.
ओके. शेतकरी मित्रांनो, आता कंपनी प्रतिनिधी म्हणून ऐकलं की जी क्वालिटी, ही क्वालिटी कशी मेंटेन केली जाते किंवा पूर्ण हायजेनिक तुमचं कोकोपीट वापरलं जातं, त्यामधनं आळवणे असतील, फवारणी असतील, रोकडीच्या फवारणी असतील, नागाळीची फवारणी असेल, संपूर्ण मॅनेजमेंट हे इथले जे नर्सरीचे काही प्रतिनिधी ते प्रतिनिधी करतात आणि चांगलं क्वालिटी आणि दर्जेदार रोप, झेंडूचं रोप शेतकऱ्यांना पोहोचवण्याचा या नर्सरीचा मानस आहे. मला सांगा, जी रोप आहेत हे रोप तुम्ही शेतकऱ्यांना किंवा ग्राहकांना कशी पोहोचवली जाते तुमच्याकडून?
बघा, ज्यावेळी शेतकरी बुकिंग करू दे किंवा डायरेक्ट ऑर्डर करू दे, बरोबर आहे. त्यानंतर आपण त्याचं व्यवस्थित सॉर्टिंग करून त्यानंतर व्यवस्थित आपण गाडीमध्ये ते त्यांना पोच करतो.
बर बर बर. शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा झेंडू उत्पादक शेतकरी असाल आणि झेंडू लावायचा विचार करत असाल किंवा तुम्हाला 12ही महिने कधी जर झेंडूची रोपं हवी असतील, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, कंपनी प्रतिचा नंबर आहे, नर्सरी वाल्यांचा नंबर आहे, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. आणि महाराष्ट्रात नव्हे तर भारतात घर बसल्या तुम्ही कुठेही रोपे घर बसल्या मागू शकता. शेतकरी मित्रांनो, आपण ह्याच्या आधी सुद्धा एक दोन व्हिडिओ बनवले आहेत नर्सरीवरती आणि हा सेकंड व्हिडिओ आहे. म्हणजे पहिला व्हिडिओ आपण त्यांचा मेन ब्रँच विकास हायटेक नर्सरी सांगली या ठिकाणी बनवला होता आणि दुसरा जो आपण व्हिडिओ बनवला आता विकास हायटेक नर्सरी पिंपळवंडी नियर नारायणगावजवळ, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे मी, त्याच्यावर डायरेक्ट लोकेशन दिले, शेअर केलेलं आहे, त्या लोकेशन तुम्ही येऊ शकता आणि डायरेक्ट रोपांची क्वालिटी असेल किंवा डायरेक्ट रोपं तुम्ही इथून परचेस करू शकता. शेतकरी मित्रांनो, झेंडू पिकाविषयी किंवा रोपांविषयी किंवा व्हरायटी सिलेक्शनविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.